सुरुवातीला बघितलं तर हा कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता आणि नंतर काळाच्या ओघात हा शिर्डी मतदारसंघ हा नेहमी सत्तेबरोबर किंवा सत्तेविरोधात अशा दोन गटात विभागला गेला. तो जात जात नाही असं जे म्हणतात ना, ते जातीचं खूप मोठं आहे आणि या या भागात अॅट्रॉसिटीच्या केसेस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात होतात. bhausaheb wakchaure यांना पुन्हा तिकीट देण्यात माजी महसूल मंत्री आणि congress नेते बाळासाहेब थोरात यांचा मोठा वाटा आहे. sadashiv lokhande यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा खूप मोठ्या प्रमाणावर वातावरण या मतदारसंघात दिसतं. ते दोन वेळेस खासदार होते, पण त्यांनी म्हणावं तसं या मतदारसंघाच्या प्रश्नाकडे किंवा लोकांकडे तसं लक्ष दिलेलं नाही. शिर्डी मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे हे म्हणणं बिलकुल योग्य ठरणार नाही, कारण या भागात shivsena ही फक्त नावापुरती आहे. साखरेतलं जे राजकारण आहे ते पण या भागात आहे, साखरेचे पण काही प्रश्न आहेत. दुसरा मेन या भागात कांदा हे जे नगदी पिकाचं जे काही भाव पडलेत आता आणि ठिकठिकाणी गोदामामध्ये जे काही दर कोसळलेत त्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा आक्रोश आहे. ही जी निवडणूक आहे ही लोकांना तशी एक आपली आपल्या प्रश्नांची किंवा आपल्या उमेदवारांची अशी ती खूप अशी जवळची वगैरे वाटत नाही.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीपासून म्हणजे दोन हजार नऊ पासून शिवसेनेचं या मतदार मतदारसंघावर वर्चस्व राहिलेलं आहे. पण शिवसेनेच्या फुटीनंतर या मतदारसंघात यंदा shivsena विरुद्ध shivsena म्हणजेच ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढत होणार आहे. विशेष म्हणजे शिंदे गटाकडून उभे असलेले sadashiv lokhande आणि ठाकरे गटाकडून उभे असलेले वाकचौरे हे दोघेही पूर्वी शिवसेनेच्या तिकिटावर शिर्डीमध्ये खासदार झाले आहेत. तसंच काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीच्या utkarsha rupwate निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे ही निवडणूक तिरंगी होईल की काय अशी चिन्ह आहेत. या लढतीत कोणाचं पारडं जड आहे? पक्षफुटीनंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघात कोणत्या सेनेची ताकद अधिक दिसते यावर बोलण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक समीर मणियार सर. सर, स्वागत आहे आपलं.
बोला.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की शिवसेनेची ताकद असलेला हा मतदारसंघ यंदा सेना विरुद्ध सेना अशी लढत होते. पक्षफुटीनंतर कोणत्या गटाची, कोणत्या सेनेची ताकद शिर्डी मतदारसंघात अधिक दिसते तुम्हाला?
शिर्डी मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे हे म्हणणं बिलकुल योग्य ठरणार नाही, कारण या भागात shivsena ही फक्त नावापुरती आहे. हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर या ठिकाणी या भागातल्या लोकांना बाहेरून उमेदवार आयात करावे लागत आहेत. आणि तसं पाहिलं तर या ठिकाणी congress आणि भाजप, आता भाजप, congress आणि भाजप या दोन पक्षाचं मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे. त्यामुळं हे असं शिवसेनेची ताकद म्हणण्यापेक्षा शिवसेनेची ताकद म्हणणार नाही, राखीव मतदारसंघ असल्यामुळं या ठिकाणी या दोन्ही जागा एक तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडे गेल्यामुळं या निवडणुकीत हे होत आहे. त्यामुळं शिवसेनेचं खूप मोठं इथे आहे, कारण हा साखर सम्राटांचा आणि सहकार सहकारी संस्थांचा जाळा असलेला हा जिल्हा आहे. त्यामुळे इकडे सहकार्यता आणि इकडे गटबाजी म्हणजे सहकार्याचे जे मोठे पुढारी आहेत त्यांच्याच नावाने हे सगळं राजकारण चाललेलं असतं. फक्त हे जे राजकारणातले प्यादे असतात ते त्यामुळे याला शिवसेनेचा तसा तसा काही संबंध दिसत नाही.
bhausaheb wakchaure दहा वर्षांपूर्वी खासदार होते, मधल्या काळात ते फार दिसले नाहीत. दहा वर्षानंतर पुन्हा त्यांना तिकीट मिळण्याचं काय कारण आहे? म्हणजे ते पिक्चरमध्ये कुठंच नव्हते, बातम्यांमध्ये नव्हते, अचानक त्यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिली, त्याचं कारण काय?
या मतदारसंघात साधारणपणे डिलिमिटेशन झाल्यानंतर दोन हजार नऊ साली इथे पहिली जी निवडणूक झाली त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले वर्सेस bhausaheb wakchaure असे आणि रामदास आठवलेंनी पंढरपूर माढा मतदारसंघाचा जो भाग आहे त्या ठिकाणी ते राष्ट्रवादीतर्फे मला वाटतं दोनदा तीनदा निवडून आले होते आणि तो मतदारसंघ ओपन झाल्यानंतर त्यांना इकडे यावं लागलं. या मतदारसंघाचे असं दुसरं असं आहे की डिलिमिटेशन कमिटीमध्ये याच भागातले ज्येष्ठ नेते माजी मंत्री आपले बाळासाहेब थोरात आणि महसूल मंत्री बाळकृष्ण विखे पाटील हे दोघे होते आणि त्यावेळेस त्यांनी खूप प्रयत्न केला की हा मतदारसंघ राखीव होता कामा नये, कारण या मतदारसंघाला जोडून जो पारनेरचा जो भाग होतो पारनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोडतोड करून त्यांना हा भाग खुला ठेवण्याचं त्यांचं हे चाललं होतं. पण त्यावेळेस खूप प्रकाश झोतात असलेले ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे हे राळेगण सिद्धीचे आणि पारनेर तालुक्यातील असल्यामुळे त्यांनी खूप मोठा इश्यू केला आणि त्याने उपोषणाचा इशारा दिल्यामुळं या उत्तरेतल्या दोन्ही नेत्यांना माघार घ्यावी लागली आणि या भागातला देवळाली प्रवरा हा जो आहे हा श्रीरामपूर विधानसभेला जोडला गेल्यामुळं या ठिकाणी जे राखीव जागांसाठी जे निकष असतात त्यामध्ये हा मतदारसंघ आला, शिर्डी मतदारसंघ. दुसरं असं की त्यावेळेस जर बघितलं म्हणजे आपण म्हणतो की जातीचं राजकारण किंवा हे सगळे काँग्रेसचे पटेल किंवा सुरुवातीला बघितलं तर हा कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता आणि नंतर काळाच्या ओघात हा शिर्डी मतदारसंघ हा नेहमी सत्तेबरोबर किंवा सत्तेविरोधात अशा दोन गटात विभागला गेला. या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटलांची एक मोठी ताकद होती त्या आणि त्याला शह देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जे सुभे निर्माण झाले प्रत्येक तालुक्यात, जसे आपण कोटगावमध्ये काळे कोले बघू, राहुरीमध्ये तनपुरे होते, नेवासा वगैरे त्या भागात यशवंतराव गडाख आणि त्यांचे चिरंजीव होते, संगमनेरच्या भागात बघितल्यानंतर तिकडे भाऊसाहेब थोरात आणि त्यांचे चिरंजीव बाळासाहेब थोरात होते. अकोल्यामध्ये बघितल्यानंतर अकोल्यामध्ये मधुकरराव पिचड वगैरे होते. अशा या जातीय समीकरणातून हा सगळा हे आणि या ठिकाणी रामदास आठवलेंचा या ठिकाणी जो धक्कादायक पराभव झाला त्या ठिकाणी त्यावेळेस ते congress आघाडी मार्फत होते आणि congress आघाडीचं प्राबल्य असताना सुद्धा एक जात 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 नाही असं जे म्हणतात ना, ते जातीचं खूप मोठं आहे. आणि या या भागात अॅट्रॉसिटीच्या केसेस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात होतात असं एक बोललं जातं. पण अॅट्रॉसिटीच्या केसेस या या भागातले जे रिअल इस्टेटमधले व्यवहार असतात आणि त्या ह्याच्यामध्ये या भागात मराठा समाज मोठा प्राबल्य आहे. जमिनीच्या व्यवहारातून व्यवहार करण्यासाठी अथवा ती जमीन आपल्या ताब्यात घेण्यासाठी यांनी वेगवेगळ्या लोकांना हाताशी धरून अॅट्रॉसिटीचे केसेस परस्परवरती टाकल्यात आणि तो एक झाला. आणि दुसरं एक त्या निवडणुकीत असं दिसतं की आबीर गुलाल असं एक एक प्रचार झाला त्या काळात दोन हजार नऊच्या आपण लोकसभा निवडणुकीचं पाहिलं. आबीर गुलालचं एक असं बरं की गावकोसाच्या आतले आणि गावकोसाच्या बाहेरचे, हा जरी पुरोगामींचा असला, डाव्यांचा असला, त्यानंतर वेगवेगळ्या सहकाऱ्यांचं खूप मोठं हे झालं. या ठिकाणी इथूनच सुरुवात झाली असं म्हणतात आशिया खंडात. विठ्ठलराव विखे पाटील असतील किंवा वैकुंठभाई मेहता असतील, गाडगीळ असतील वगैरे, धनंजयराव गाडगीळ यांनी पण ते सहकारात हे जे जातीचं जे आहे ते काही ते म्हणजे जा समानता किंवा आपण जे असं म्हणतो ना जातीत जातीतलं ते हे जे हे इथे काही ते दिसताना दिसलं नाही. त्याचं प्रत्यंतर दोन हजार नऊच्या निवडणुकीत आलं आणि त्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे भाऊसाहेब वाकचौरे हे स्थानिक आहेत, ते अकोला जिल्ह्यातल्या अकोला तालुक्यातले कळस गावाचे आहेत आणि ते शिर्डी संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते आणि ते चर्मकार समाजाचे आहेत. सॉरी, मला इथे थोडं जातीचा उल्लेख करावा लागतो, असं ते उल्लेख करणं बरोबर नाही, कारण हा अनुसूचित जातीसाठीचा मतदारसंघ राखीव आहे. पण या ठिकाणी जाती पण ते कुठल्या जातीचा उमेदवार हा घटक त्यावेळेस प्रभावी ठरला आणि त्यावेळेस मोठ्या मताधिक्याने भाऊसाहेब वाकचौरे हे निवडून आले. अर्थात ते त्यावेळेस शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. आणि दुसरं जर बघितलं तर बाळासाहेब विखे पाटील या भागातले मोठे नेते, ते सहा वेळा काँग्रेसच्या तिकिटावर आले आणि सातव्यांदा त्यांना शिवसेनेच्या तिकिटावरती ते निवडून आले. आणि सहा वेळा काँग्रेसमध्ये असताना सुद्धा त्यांना जी काही पदं मिळाली नाही ती शिवसेनेत आल्यानंतर shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना केंद्रात अर्थराज्यमंत्रीपद दिलं होतं. आणि त्यानंतरच ही जी विखे पाटील घराण्याची ही जी आहे ही काँग्रेसपेक्षा विरोधी म्हणजे shivsena असेल किंवा shivsena भाजप युतीमध्ये या ठिकाणीच त्यांचा उत्कर्ष होताना किंवा हे होताना दिसतंय.
सर, माझं म्हणजे मला असं विचारायचं होतं की भाऊसाहेब वाकचौरे मधल्या दहा वर्षात फार दिसले नाही, त्यांना पुन्हा दहा वर्षाच्या अज्ञातवासानंतर म्हणूयात आपण, त्यानंतर त्यांना पुन्हा तिकीट मिळण्याचं कारण काय?
भाऊसाहेब वाकचौरे यांना पुन्हा तिकीट देण्यात माजी महसूल मंत्री आणि congress नेते बाळासाहेब थोरात यांचा मोठा वाटा आहे. कारण त्यांना या भागातलं राजकारण आणि सगळ्या जातीचं सगळं हे बघता त्यांना असं वाटलं की हा माणूस एक दहा वर्षापूर्वी इकडे खासदार म्हणून गेलाय आणि शिर्डी संस्थांचं ते मुख्याधिकारी होते त्यावेळेस आणि या भागातली माहिती आणि तो लोकल माणूस आहे, कारण लोकल माणसाला जर उमेदवारी दिली आणि तो साधारणपणे या विचारांचा म्हणजे त्यांच्याबरोबर राहील असं त्यांना वाटतं महाविकास आघाडीमध्ये, आणि त्यांनी प्रयत्नपूर्वक त्यांना ते तिकीट दिलं. कारण या जागेवरती congress दावा करत होती, पण ते congress ला त्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ती सीट सुटली नाही आणि त्यावेळेस त्यांना असं वाटलं की या ठिकाणी एक जुना उमेदवार चालू शकतो. अर्थात वयाचा प्रश्न जर बघितला तर भाऊसाहेब वाकचौरेंचं वय आणि जे त्यांचे विरोधी उमेदवार भाजपचे सदाशिवराव लोखंडे यांच्या दोघांच्या वयात असा काही तसा फरक नाहीये आणि त्यांना वाटतं की हा माणूस या भागातला आहे, अकोल्या भागातला आहे, स्थानिक आहे आणि तो स्थानिक माणूस चालू शकेल. आणि दुसरं म्हणजे विरोधकांनी जो उमेदवार दिला त्यांनी त्याच ज्ञातीतला उमेदवार दिला, अशा या निकषावरती भाऊसाहेब वाकचौरेंना महाविकास आघाडीला वाटलं की यांना उमेदवारी द्यावी.
सर, sadashiv lokhande दहा वर्ष खासदार होते, त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये वातावरण कसं आहे? काही अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण त्यांच्या विरोधात दिसतं का?
सदाशिवराव लोखंडे म्हणजे एक अजब रसायन म्हणावं लागेल, म्हणजे काही न करता ते राहतात मुंबईला, त्यांचं घर आहे म्हणतात जामखेडला, आणि कर्जत जामखेड राखीव विधानसभा मतदारसंघात आधी विठ्ठल बेलुमे होते, त्यानंतर त्यांना शोधून काढलं भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी. मुंडे यांनी त्याला पहिल्यांदा उमेदवारी दिली कर्जत जामखेडमध्ये आणि त्या ठिकाणी ते सलग तीन वेळा निवडून आले. तीन वेळा निवडून आल्यानंतर तो मतदारसंघ झाला ओपन, म्हणजे तो राखीव होता तो खुला मतदारसंघ झाला. त्यामुळे त्यांनी मुंबईत गेल्यानंतर त्यांनी मनसेच्या तिकिटावर सुद्धा निवडणूक लढून आपला हे, हे आजमावण्याचा प्रयत्न केला, त्यात ते अपयशी ठरले. आणि नंतरच्या काळात असं झालं की शिर्डी मतदारसंघात बबनराव घोलप हे शिवसेनेचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे खूप चांगले हे होते, त्यांच्या उमेदवारीचं हे चाललं होतं. पण त्याच वेळेस त्यांनी अण्णा अण्णासाहेब हजारे यांच्याविषयी काहीतरी वक्तव्य केल्यानंतर आणि ते पूर्ण केस कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने त्याच्यावरती काही रिमार्क्स मारल्यामुळं त्यांची उमेदवारी बबनराव घोलपांची उमेदवारी गेली. मग अशा वेळेस कोण माणूस शोधायचा, तर यांना अचानक सदाशिवराव लोखंडेचं नाव दिसलं आणि सदाशिवराव लोखंडेंना तिकडे आणण्यात आलं. सदाशिवराव लोखंडेचं नशीब एवढं जोरात की त्यावेळेस ज्यावेळेस ते पहिल्यांदा आले त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे मोदी लाट होती, त्या मोदी लाटेमध्ये ते पहिल्यांदा निघून गेले आणि त्यावेळेस मला वाटतं वाकचौरेच होते त्यांच्या विरोधात, दुसऱ्यांदा पण वाकचौरेंचा पराभव झाला. दुसरा दुसऱ्या नंतरच्या दुसऱ्या टर्ममध्ये त्यांच्यासमोर एक भाऊसाहेब कांबळे म्हणून श्रीरामपूरचे होते, पण एक सगळं वातावरण वगैरे बघता हे दोनदा निवडून आले. आणि यांचं काय म्हणजे नशीब एवढं मोठं आहे की या लोकांना काही उमेदवारी आणि ते त्यांनी परत भाजप, भाजपमधून shivsena, आता shivsena नंतर ते शिंदे गटात दाखल झाले.
सर, पण त्यांच्या विरोधात काही अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण दिसतं का मतदारसंघामध्ये?
sadashiv lokhande यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा खूप मोठ्या प्रमाणावर वातावरण या मतदारसंघात दिसतं. ते दोन वेळेस खासदार होते, पण त्यांनी म्हणावं तसं या मतदारसंघाच्या प्रश्नाकडे किंवा लोकांकडे तसं लक्ष दिलेलं नाही. ते राहतात मुंबईला, कधीतरी तिकडे शिर्डीत येतात, जे शिर्डीला जसे भाविक येतात आणि त्याप्रमाणे त्यांचं राजकारण वगैरे सगळं चालू आहे. मुळात काय की सिरियसली म्हणजे ज्या मतदारसंघातून आपण दोनदा लोकसभेवर जातो त्या मतदारसंघाचे किमान काही प्रश्न, आता आपण एक जर बघितलं तर एक मनमाड अहमदनगर एक असा रस्ता आहे, खूप जुना राज्यमार्ग येतो, त्याची अवस्था एवढी वाईट आहे आणि शिर्डीला पूर्ण देशातले जगभरातले लोक येतात, शिर्डीला विमानतळ झालं, आपण रस्त्याचे एकदम काहीच नाही, तिथे पाण्याचा प्रश्न आहे, तिथे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, कांदा सोयाबीन किंवा ह्याचे जे भाव जे पडलेले आहेत आणि तिथला शेतकरी यावेळेस पहिल्यांदा ते त्यांना जे काही केंद्रातली धोरणं आणि जे काही त्यांचं जे माथेरं झालेलं आहे या सगळ्या भाव पडल्यामुळं, त्यामुळे हे सगळे विरोधात आहेत. म्हणजे तीन गोष्टी आहेत, एक तर sadashiv lokhande यांच्याबद्दल त्यांचेच पदाधिकारी आणि मतदारसंघातल्या लोकांना ते काही आपलेसे वाटत नाही, एक. दुसरं, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा सुद्धा एकंदरीत जो कारभार वगैरे बघितला आणि त्यांनी जे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हे करायला पाहिजे त्याच्याबद्दलची एक नाराजी, आणि तिसरं केंद्राच्या एकूणच धोरणाबद्दलची जी नाराजी, असे तीन फॅक्टर आहेत. त्यामुळे त्यांना या सगळ्या विरोधाचा सामना करावा लागेल असं दिसतंय. यात.
सर, शिर्डीमध्ये वंचित बहुजन आघाडीनेही utkarsha rupwate यांच्या रूपाने उमेदवारी दिली आहे. उत्कर्ष रुपवते पूर्वी काँग्रेसमध्ये होत्या, युवक काँग्रेसचं काम करायच्या. त्यांची आणि वंचितची मतदारसंघात ताकद किती आहे? त्यांची उत्कर्ष रुपवतेंची निवडून येण्याची ताकद आहे का, की रुपवते काँग्रेसचं समीकरण बिघडवणार?
रुपवते, utkarsha rupwate यांचे आजोबा म्हणजे मधुकरराव चौधरी, विधानसभेचे माजी अध्यक्ष, ते त्यांचे आजोबा लागतात वगैरे, आणि त्यांनी काँग्रेसमध्ये त्या होत्या, काँग्रेसच्या प्रवक्त्या होत्या. त्यानंतर त्यांनी त्या महिला आयोगावरती सुद्धा काम वगैरे केलं. अचानक निवडणुकीच्या काळात ती जागा काँग्रेसला न सुटल्यामुळे त्यांनी दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न वगैरे केला. आणि वंचित बहुजन आघाडीचं एकंदरीत आपण जे राजकारण बघतो आणि नगर जिल्हा हा राजकारणाची एक खूप मोठी फॅक्टरी असं म्हणतात, म्हणजे जे काही राजकारण उगवतं किंवा जे काही दिलं जातं, तर त्यांना prakash Ambedkar ह्यांचा रोल यांच्या संदर्भात या मतदारसंघात सुजाण मतदारांना त्यांच्याबद्दलची माहिती आहे. दुसरी अशी एक जी माहिती कळते की ते हे सगळं काँग्रेसचं तिकीट न मिळाल्यामुळे किंवा उमेदवारी न मिळाल्यामुळं या विखे पाटलांच्या घरी जाऊन त्या भेटल्या होत्या वगैरे. म्हणजे दुसरं पण असं एक बोललं जातं, एक आरोप होतो साधारणपणे की विखे पाटील यांच्या सांगण्यावरूनच त्यांनी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मिळवली. आणि दुसरं असं की prakash Ambedkar आणि बाळासाहेब विखे पाटील हे कट्टर पवार विरोधक होते, त्यामुळे त्यांच्या पण त्या बैठक वगैरे होत्या. मग त्याचा एक जुना संदर्भ तो लावला जातो की यांना ती उमेदवारी कशी वगैरे मिळाली. त्याच utkarsha rupwate हे मुद्दे चांगले म्हणतात हे म्हणतात, पण त्यांनी एकदम खूप तशी काही तयारी वगैरे केली नव्हती. म्हणजे त्याचे वडील प्रेमानंदजी रुपवते यांनी पण या मतदारसंघासाठी खूप प्रयत्न केला. माझ्या माहितीप्रमाणे कर्जत जामखेडमध्ये सुद्धा एकदा प्रेमानंद रुपवते उभे होते आणि ते पडले तिकडून वगैरे साहेब. आणि दुसरं कसं आहे की तुम्हाला मत निवडणूक लढवायची म्हणजे मतदारसंघाशी तुम्हाला सतत कनेक्ट राहावं लागतं, तिथले लोक जोडावे लागतात, त्यांच्या सुखदुःखात जावं लागतं. ते ते तसं काही होताना दिसत नाही. आणि एकदम अचानक निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुम्ही या पक्षातून नाही मिळालं तर लगेच म्हणजे त्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी वगैरे घेणं हे तसं काही लोकांना खूप त्याच्याबद्दलच लोकांच्या मते वेगळी आहेत. आणि दुसरं या मतदारसंघात साधारणपणे एक नवबौद्ध किंवा आपण असं म्हणू की अनुसूचित जातीमधला हा मोठा मोठ्या मतदार आहे असं बोललं जातं, पण त्याच्यात काही खूप तथ्य वगैरे आहेत. काही लोक म्हणतात दोन लाख आहेत, काही लोक म्हणतात एक लाख आहेत. आणि यावेळेस जे प्रमुख जे उमेदवार आहेत म्हणजे सगळे तिन्ही प्रमुखच आहेत, ते दोन्ही उमेदवार हे चर्मकार समाजाचे आणि ह्या नवबौद्ध आहेत. त्यामुळं असा एक कयास किंवा आडा आडाका मांडला जातो की साधारणपणे utkarsha rupwate यांच्या मागे या भागातला सगळा नवबौद्ध आणि बाकीचे इतर जे समाज आहेत, दलित, मायनॉरिटी किंवा जे काही प्रकाश आंबेडकरांचं जे काही राजकारण जे चाललं असतं त्याच्या मागे उभे राहतील. पण एक तसं खूप काही हे होताना दिसत नाही. लोकांना ते बरोबर कळतं की कोण कोणात लढत आहे हे आता लोक इतके काही हे राहिलेले नाहीत. आणि त्याच्यामध्ये आता फरक एवढाच आहे की त्या किती मतं घेतात आणि कोणाची घेतात, तर ते त्याच्यावरती हे राहून. आणि अकोला भागात त्यांच्या शिक्षण संस्था आहे, संगमनेरला त्यांचं वसतिगृह आहे, अहमदनगरला हे आहे, पण अहमदनगर शहर या ह्याच्यामध्ये येत नाहीये. त्यांचं सामाजिक काम आहे, त्या बोलतात आणि त्यांचा प्रचारचाही केलाय, पण त्यांचा खूप एकूण निकालावरती खूप परिणाम पडेल असं काही सध्या तरी दिसत नाही.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही मगाशी काही प्रश्नांचा उल्लेख केला, पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न, तर असे मुद्दे निवडणुकीमध्ये आहेत का आता सध्या चर्चेत, आणि आणखी कोणते मुद्दे निवडणुकीच्या चर्चेत आहेत?
तर या भागात बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये एक गणेश सहकारी साखर कारखाना आणि राहुरी सहकारी साखर कारखाना हा विखे पाटलांनी चालवायला वगैरे घेतला होता. तो त्यांना काही चालवता आला नाही. विरोधकांचा असा आरोप आहे की ते कारखाने चालवायला घेतात आणि ते व्यवस्थित न चालवता त्या भागातला जो ऊस असेल किंवा त्या भागातल्या बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या आपल्याकडे वगैरे आणतात. हा एक भाग झाला. आणि गणेश सहकारी साखर कारखान्याची मध्यंतरी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत शंकरराव कोले यांच्या सूनबाई आणि बाळासाहेब थोरात यांनी युती करून तो गणेश कारखाना पूर्ण बहुमताने वगैरे जिंकला. तर एक साखरेचं साखरेतलं जे राजकारण आहे ते पण या भागात आहे, साखरेचे पण काही प्रश्न आहेत. दुसरा मेन या भागात कांदा हे जे नगदी पिकाचं जे काही भाव पडलेत आता आणि ठिकठिकाणी गोदामामध्ये जे काही दर कोसळलेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा आक्रोश आहे. सोयाबीनच्या संदर्भात सुद्धा असंच आहे. आणि इतर जे नगदी भाजीपालाचं झालं, भाजीपाल्याचे भाव पण खूप या भागातला खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाला हा मुंबईच्या आणि पुण्याच्या मार्केटमध्ये जातो. तर भाजीपाल्याचे दर, त्याच्यामुळे शेतकरी याच्यामध्ये खूप एकदम हे आहे. आता ते हा एकतर्फी जो काही नॅशनल मुद्दे, राष्ट्रीय मुद्दे तिथे ते लोक म्हणतात आमच्या जीवन मरणाचा जो प्रश्न आहे तो शेतीच्या बद्दल तुम्ही काय बोलत नाही, सिंचनाच्या बद्दल काय बोलत नाही. सिंचनाच्या संदर्भात सुद्धा निळवंडे प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं, पण त्याची जी नीव किंवा त्याची जी सुरुवात आहे ते भाऊसाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरात यांनी प्रयत्न वगैरे केले. अर्थात राधाकृष्ण विखे पाटील या दोघांनी पण, राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा बाळासाहेब यांनी निधी आणण्याचं काम केलं, तो प्रकल्प मार्गी लागलाय. पण बाकीचं जे सह्याद्रीच्या जे पश्चिम खोऱ्यातलं पाणी आहे ते या भागात कसं आणायचं हा एक मोठा मुद्दा आहे. आणि त्याच वेळेस नाशिक वर्सेस मराठवाडा असा एक संघर्ष आहे. कारण मराठवाड्याचं जे जायकवाडी जे मोठं प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी जे येणारं पाणी त्याच्या कॅचमेंट एरिया त्याच्या पाणलोट क्षेत्रातच इतकी धरणं झालेत नाशिक जिल्ह्यात, आणि नाशिकवाले खाली काही पाणी आणू देत नाहीत आणि नगरवाल्यांना पण ते पाणी पाहिजे असतं वगैरे सर. तर पाण्याचा सिंचनाचा एक मोठा प्रश्न आहे. दुसरा एम I D C, त्या भागात मोठ्या प्रमाणात एम I D C नसल्यामुळं एक रोजगाराचा एक प्रश्न आहे. तिसरा असं आहे की शिर्डीचं नाव म्हणजे साईबाबांचं हे पूर्ण जगभरात देशभरात हे असल्यामुळं तिथे विमानतळ जरी झालेले आहे तर त्या विमानतळावरती नाईट लँडिंग आणि बाकीच्या काय हे जे कार्गो आहेत किंवा जे नगदी पिकं असेल द्राक्ष किंवा अमुक याची निर्यात करण्यासाठी त्या काही फॅसिलिटी होताना वगैरे दिसत आहेत. असे त्या भागातले खूप अनेक प्रश्न आहेत. आणि दुसरं असं की ही जी निवडणूक आहे ही लोकांना तशी एक आपली आपल्या प्रश्नांची किंवा आपल्या उमेदवारांची अशी ती खूप अशी जवळची वगैरे वाटत नाही. तर हे हे प्रश्न जे आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत किंवा बाकी साखर कारखानदारी कारखानदारीचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, अशा सगळ्या प्रश्नात हा मतदारसंघ थोडा आहे. त्याच्यामुळे मला वाटतं राष्ट्रीय मुद्द्यापेक्षा स्थानिक लोकल मुद्द्यालाच या मतदारसंघात प्राधान्य राहील आणि तोच परिणामकारक घटक ठरेल.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघातले बरीच खोलात जाऊन महत्वाची माहिती सांगितली. प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.